लाडक्या बहिणीचे 30 फॉर्म भरणाऱ्या लाडक्या दाजीला अन् बहिणीला सातारच्या वडूज पोलिसांनी घेतले ताब्यात. राज्यभरातील महिलांच्या खात्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होत असताना गैरकारभार झाल्याचं निष्पन्न होऊन निमसोड, तालुका खटाव येथील गणेश संजय घाडगे, वयवर्ष 30 व त्याची पत्नी प्रतीक्षा गणेश घाडगे, वयवर्ष 22, माहेरचं नाव प्रतीक्षा पोपट जाधव, राहणार मायणी, या दोघांना वडूज पोलिसांनी चौकशीसाठी रात्री उशिरा ताब्यात घेतले. या प्रकरणाची तक्रार पनवेल तहसीलदार कार्यालयात दाखल करण्यात आली आहे. खारघर येथील पूजा महामुनी यांचा अर्ज दुसऱ्या मोबाईल नंबरवरून दाखल करण्यात आलेला आहे. त्यांनी 28 ऑगस्ट रोजी भाजपचे माजी नगरसेवक निलेश बाविस्कर यांच्याकडे अर्ज दाखल करण्यासाठी मदतीची विनंती केली होती. नंतर 29 ऑगस्टला लॉग इन करण्याचा प्रयत्न करताना अर्ज मंजूर झाला असल्याची माहिती मिळाली, ज्यामुळे हा धक्कादायक प्रकार उघड झाला. निलेश बाविस्कर यांनी अधिक चौकशी केली असता संबंधित व्यक्तीने साताऱ्यातून अर्ज भरल्याचे सांगितले. त्यानंतर OTP share करण्यास सांगितल्यावर तो दिला. कांचन बिर्ला यांच्या मदतीनं तपास करताना 30 लाभार्थी महिलांची खाती एकाच मोबाईल नंबरला लिंक करण्यात आली आहेत हे समोर आलं. 27 लाभार्थ्यांचे नाव एकसारखे असले तरी आधार कार्ड नंबर वेगवेगळे आहेत. 26 अर्ज मंजूर झाले असून 4 अर्ज अद्याप मंजूर झालेले नाहीत. यावर महामुनी, बिर्ला आणि बाविस्कर यांनी पनवेल तहसीलदारांकडे तक्रार केली आहे. संबंधित व्यक्तीनं पासवर्ड बदलल्याचंही उघड झालंय. या योजनेमध्ये गैरकारभार झाल्याची तक्रार भाजपचे माजी नगरसेवक निलेश बाविस्कर यांनी 2 सप्टेंबर रोजी पनवेल तहसीलदारांकडे केली होती. खारघरमधील एका महिलेचे आधार कार्ड वापरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा गृह जिल्हा असलेल्या साताऱ्यात 30 अर्ज भरले असून त्यातील काही खात्यांमध्ये पैसेही जमा झाल्याचं निदर्शनास आणून दिले. यावरून संबंधित शासकीय यंत्रणा सतर्क होऊन त्या पद्धतीनं तपास सुरू झाला. निमसोड येथील 12वी शिक्षण घेतलेला गणेश संजय घाडगे हा भिवंडी इथं सिक्युरिटी गार्ड म्हणून कार्यरत आहे. त्याची पत्नी प्रतीक्षा पोपट जाधव हिच्या मोबाईल नंबरवरून बहीण कोमल संजय पिसाळ, मावशी सुनंदा संजय पिसाळ राहणार चितळी, मंगल संजय घाडगे राहणार निमसोड यांचा व पूजा बाळासो जाधव राहणार गुरसाळे हे संबंधित महिलेला परत न करता गुगलला आधारच्या वेबसाईटवर सर्च करून 25 आधार नंबर सर्च केले. त्यांची पत्नी प्रतीक्षा जाधव विविध पेहरावात सेल्फी घेऊन महाराष्ट्र शासनाच्या लाडकी बहीण योजना या वेबसाईटवर अधिकचा लाभ मिळवण्यासाठी अपलोड केले. सर्व अपलोड केलेल्या फॉर्मला माणदेशी महिला सहकारी बँक शाखा वडूज खाते लिंक केले. अपलोड केलेल्या 30 फॉर्मपैकी पत्नीच्या नावे 29 ऑगस्ट रोजी 3000 रुपये मिळाले. सदर घटनेची तक्रार बालविकास प्रकल्प अधिकारी SS Khabade यांनी वडूज पोलीस ठाण्यात दिली असून संबंधित संशयित गणेश संजय घाडगे व त्याची पत्नी प्रतीक्षा पोपट जाधव यांनी वडूज पोलिसांनी अधिक चौकशीसाठी ताब्यात घेतले. घटनेचा अधिक तपास विक्रांत पाटील पोलीस करत आहेत. समाज मनाचे अचूक वेध घेणारं आपल्या हक्काचं न्यूज चॅनल या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्च करून सबस्क्राईब करा आणि अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा मोबाईल नंबर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर सेव्ह करा. power Marathi news, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.